नमस्कार. आता आपण कोकणात बनवतात ना मालवणी चिकन, तसं बनवूया. त्याच्यासाठी बघा कसं बनवायचं. आता मी अर्धा किलो चिकन धुवून चांगलं 2-4 पाण्याने धुवून पिळून घेतलं आहे. त्याच्यासाठी आता हळद, मीठ 1 चमचा आणि लिंबाचा रस 1 चमचा. आता हे त्याला मिक्स करून घ्यायचं आणि 1 तासासाठी असंच मुरायला ठेवायचं. लिंबाचा रस आणि ते टाकून असंच मुरून द्यायचं तासभर. असं कालवण चांगलं त्याला लावून मुरायला ठेवायचं त्याला तासभर. आता आपण ह्या चिकनला हळद, मीठ, लिंबू लावून घेतलंय. आता या आलं लसणाची पेस्ट लावून घ्यायची. असे चांगलं आलं लसूण पेस्ट चोळून घ्यायची त्याला. आता आपण कोकणी पद्धतीचा कोंबडी वडा बनवत आहे. आता त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलंय बघा. 2 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 1.25 वाटी डाळीचं पीठ, 2 चमचे रवा, 1 चमचा धनं, 1 चमचा बडीशेप, 10-12 लवंग मिऱ्या आणि अर्धा चमच मेथ्या, 1-1.5 चमचा उडीद डाळ आणि हळद आणि मीठ. आता आपण ती पीठ मळायला ती मसाला भाजून घ्यायचा. मंद गॅसवर हे भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं, करपून द्यायचं नाही. मेथ्या नंतर भाजायच्या जरा त्यात. हे बघा आता मेथ्या बी टाकायच्या. उडीद डाळ भाजून घ्यायची. आता हे थंड झालं की वाटून घ्यायचं, मग पिठात मिक्स करायचं. हे बघा आता वाटण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय. 1 वाटी खोबरं, 2 चमचे बाचकी डाळ, कांदा, कोथिंबीर ही भाजून घ्यायचं. आणि मग चिकन फ्राय करताना ही कांदा भाजायला टाकायचा छोटा. आणि त्याच्यासाठी हे चिकन मसाला 2 चमचे, मटन मसाला 1 चमचा, मालवणी मसाला 1-2 चमचे. बघा आता खोबरं आपण भाजून घेऊ. चांगला तांबूस कलर येतोपर्यंत भाजायचं. झालं आपलं तांबूस खोबरं, आता काढून घ्यायचं. आता कांदा भाजायला टाकायचा. पण अशीच टाकून घ्यायची कांद्यात, जरा भाजून घ्यायची. त्याच्यासाठी आपण एक स्टार फूल घेतलंय, दालचिनीचे 2 तुकडे, तमालपत्र 1.5 पान, कांदा 1 वाटी.
आता कांदा परत तोवर आपण वाटण घेऊ बारीक करून. हे बघा, आधी खोबरं बारीक करून घ्यायचं चांगलं. हे बघा, आता खोबरं असं बारीक करून घेतलं. आता आधी ते असं चांगलं बारीक करून घ्यायचं. मग कोथिंबीर, कांदा, फुटाण्याची डाळ टाकायची. पाणी टाकायचं जरा. हे बघा, आता आपण मसाला टाकून घ्यायचं. हे आता मालवणी मसाला, हे चिकन मसाला, असं मसाला चांगलं भाजून घ्यायचं तेलात. असं चांगलं भाजून घ्यायचं. मटण मसाला टाकायचा. मटण मसाला टाकला की मग लगेच वाटण टाकायचं. मसाला जळून द्यायचं नाही. असं वाटण टाकून घ्यायचं. चांगलं तेल सुटत तोरी वाटण भाजून घ्यायचं आता त्याच्यात. मग अशी बेडगी मिरची एक टाकून घ्यायचा एक चमचा. चांगलं भाजून घ्यायचा. अजून तेल नाही सुटत ना तोपर्यंत जरा असं पाणी टाकायचं कडने. असं तेल सुटत घ्यायचं. मग आपण मुराय ठेवलंय ना हे चिकन, ते आता टाकायचं. एक तास मुराय ठेवलं होतं. आलं पेस्ट, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद आणि लिंबाचा रस टाकून मुराय ठेवलं होतं तासभर. आता असं कालवून घ्यायचं. आता कसा झणझणीत कोंबडी रस्सा करायचा. चांगला असं त्याला मिक्स करून घ्यायचं आणि एक ताट ठेवायचं वरून, पाणी सुटून द्यायचं. मग याला वर ताटात पाणी ठेवायचं जरा. आता असं पाणी वतायचं जरा त्याच्यात. चांगलं पाणी सुटून द्यायचं खाली चिकनला आणि मग आपण हे वतायचं पाणी. आता आपण पीठ मळण्यासाठी मसाला बारीक करून घेऊ. आता ही उडदाची डाळ आधी फिरवून घेते मी. हे बघा, आता डाळ अशी बारीक झाली. आता हे बाकीचं टाकायचं हे भाजलेलं, हे बडीशेप, मेथी आणि धना हे वाटून घ्यायचं त्याच्यातच. हे बघा, आता मी वाटून घेतलंय. बारीक झालं का बघायचं, नाही तर मग जरा फिरवायचं आणि थोडंसं मोठं आहे. आता परत एकदा फिरवून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे मसाला वाटून घेतलं. हे असं चांगलं बारीक वाटून घ्यायचं. झालं बारीक आता. हे बघा, आता आपलं 5-7 मिनटं झाले. आता वाफलाय टाकून आता गरम पाणी टाकायचं त्याच्यात. हे बघा कसं पाणी सुटलंय त्याला. आता हे वरचं पाणी टाकायचं त्याच्यात. पहिले पिठं घेतलेत ना, आता हे सगळे मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यावर मसाला टाकायचा बारीक करून घेतलेला. हळद आणि मीठ टाकायची, सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता हे 2 वाट्या पीठ घेतलंय ना तांदळाचं, त्याच्यासाठी आता 2 वाट्या पाणी गरम करून घ्यायचं. बघा आता 2 वाट्या तांदळाचं पीठ होतं ना, तर 2 वाट्या असं पाणी ठेवायचं. चांगलं पाणी उकळून घ्यायचं आणि त्याच्यात वतायचं. 2 वाट्या ओतलंय मी पाणी. आता हे पाणी उकळून घ्यायचं आपल्याला. पाणी उकळलं की मग पीठ वतायचं, मग चमच्याने हलवून मग जरा थंड झालं की मळून घ्यायचं. पाणी उकळलं आपलं आता. आता मग हे असं गरम गरम वतायचं त्याच्यावर पिठावर आणि चमच्याने असं हलवून घ्यायचं. हे असं हलवून घ्यायचं सुरुवातीला, मग कोमट झालं की मळून घ्यायचं हाताने. हे बघा आता पूर्ण पाणी 2 वाटे आपण ओतलंय त्याच्यात. आता हे कोमट झालं ना की मग गोळा करून घ्यायचा. 2 वाटी पिठाला 2 वाटे पाणी ठेवायचं. तांदळाच्या पिठावर माप धरायचं. तांदळाचं पीठ 2 वाट्या घेतलं होतं ना, तेवढंच पाणी घ्यायचं. मग वरची पिठं ती नाही सोडून द्यायची, ती नाही धरायची त्याच्यात. आता आपलं पीठ कोमट झालं, मग कोमट झालं की असं हाताने मळून घ्यायचं. मग असं जरा पाणी आता परत मी 1 वाटी घेतली, असं लागेल तसं घ्यायचं पाणी आणि गोळा करून घ्यायचा. चांगला घट्ट करायचा गोळा, लई घट्ट बी नाही लई पातळ बी नाही करायचा. हे बघा आपलं पीठ आता तयार झालं. मला आता आणखी 1 वाटी पाणी लागलं. आधी उकळतं पाणी आणि मग परत 1 वाटी पाणी घेतलं होतं, ते नॉर्मलच घेतलं होतं, त्याच्यासाठी 3 वाट्या पाणी लागलं. बघा हे काय असा गोळा घट्ट करून घ्यायचा. आता हे भिजून द्यायचं अर्धा तास. हे बघा आता आपलं चिकन शिजलंय का बघूया. असं बघायचं शिजलंय का काय. बघा आपलं चिकन शिजलंय आता. आता वरून कोथिंबीर टाकायची जरा. झाला आपला कोंबडी वडा रसा. कसा झालाय बघा कोंबडी वडा रसा, दिसतोय ना तुम्हाला? तुम्ही बी असंच करा. बघा आता आपण वडे करायला घेऊ. आता वड्यांचं पीठ भिजलं, असं घ्यायचं करून. आणि या पिशवीचं आता मी तेलाच्या पिशवीचं 2 तुकडं करून घेतलेत. त्याला असं जरा खाली तेल लावायचं, थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यावर थापायचा. असं घ्यायचं गोळा करून आणि असं थापायचा त्याच्यावर. हे बघा असं पांगतंय. असं भाकरीच्या मापाचं थापायचं. भाकरी कशी जाड असते, पातळ नसती, लई जाड नसती, त्या मापाचं थापायचं. आता मी 2 वडं बनवून घेते, मग तळायला घेते. असं एकसारखा थापायचा.
आणि असं त्याला मध्ये होल पाडून घ्यायचं असं बोटाने. झाला कोंबडी वडा. हे बघा, असा कागद घ्यायचा आणि असा वडा काढून घ्यायचा त्याच्यावरचा. खालची बाजू कागदावर आहे ना, ती खालची बाजू खालीच करायची. कसा फुगतोय आपला कोंबडी वडा. चांगला तांबूस कलर येतोपर्यंत भाजून घ्यायचा. सारखं बी उलट पालट करायचं नाही, एकदा ते दोनदा. झाला आपला कोंबडी वडा भाजून. तुम्हाला दिसतच असेल कसा फुगलाय. आज मी कोकणातील प्रसिद्ध कोंबडी वडा chicken rassa बनवला आहे. या पद्धतीनेच तुम्ही बी बनवून पहा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.